संत सावता माळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त जुन्या धुळ्यातील संत सावता माळी शाळेच्या वतीने भव्य अशा दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. टाळ मृदुंग, लेझिमचा गजर, चिमुकल्यांनी वारकऱ्यांची धारण केलेली वेशभूषा, शालेय विद्यार्थ्यांच्या डोक्यावर कळस आणि तुळस सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. यावेळी संत सावता महाराज यांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. शाळेपासून निघालेल्या दिंडीचं जुन्या धुळ्यात विविध ठिकाणी स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष हिरामन माळी, संस्थेचे अध्यक्ष रत्नाकर माळी, संचालक अशोक जाधव, उमेश महाजन, युवराज माळी, मुख्याध्यापिका मीना आहिरे, शिक्षक दशरथ महाले, नितीन भदाने, भारती वाघ, मनीषा रोकडे, प्रतिभा बाविस्कर, संगीता पवार, मृणालिनी बाविस्कर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे संत सावता माळी यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने जुने धुळे स्थित संत सावता माळी शाळेतर्फे यावर्षी संस्थेचे अध्यक्ष मान्यश्री नानासाहेब रत्नाकरजी माळी, संस्थेचे संचालक अशोक बापूजी जाधव, अण्णासाहेब हिरामनजी माळी आणि संस्थेच्या आमच्या मुख्याध्यापिका ऐरेताई, तसेच महाले सर, भदाने सर आणि सर्व शिक्षक शिक्षिकांच्या सहकार्याने यावर्षी संत सावता माळीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलेलं आहे आणि लेझिमच्या टाळमृदंगाच्या गजरात भगवंताचा नामाचा गजर करत अतिशय छानपणे दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या दिंडीसाठी आमचे अध्यक्षांनी ज्या सूचना दिल्या होत्या त्या सर्व सूचनांचं आणि मार्गदर्शनाचं शिक्षक शिक्षक बंधू भगिनींनी तंतोतंत पालन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आज संत सावता माळ्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या दिंडीचं सुरुवात शाळेपासून होऊन तर ती समस्त जुन्या देवळातून फेरी मारून शनी मंदिर गल्ली नंबर 14 येथे त्या दिंडीचा समारोप होणार आहे. वाजत गाजत प्रभू रामकृष्ण हरीचा नामजप घेत या दिंडीचं समायोजन होणार आहे. यासाठी सर्वांना संत सावता माळीच्या पुण्यतिथीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय सावता.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.